श्री स्वामी समर्थ. सर्वश्रेष्ठ पुण्यकाळ म्हणजे मार्गशीर्ष. या संपूर्ण महिन्यात आर्थिक प्रगतीसाठी श्रीयंत्रपूजन करावेच. श्रीयंत्र हे लक्ष्मी नारायणाचे आसन आहे, त्यावर त्यांना विराजमान व्हावेच लागते. म्हणून श्रीयंत्रपूजनास अनन्यसाधारण महत्त्व असते. ऋणमुक्तीसाठी ही प्रभावी सेवा असून माता लक्ष्मीचा अखंड निवास या सेवेमुळे निश्चितच आपल्या घरात राहतो. श्रीयंत्र स्थापित करताना श्रीयंत्रावर सर्वात वर त्रिकोण असतो, तो कोन आपल्याकडे आला पाहिजे अशी रचना करावी. दररोज श्रीयंत्रावर अभिषेक करावा. खालील स्तोत्र व मंत्र म्हणून अभिषेक करावा. ललिता सहस्त्रनाम स्तोत्र एक वेळा, ललिता पंचक स्तोत्र एक वेळा, श्रीसूक्त एक किंवा सोळा वेळा, कमलात्मक मंत्र सोळा वेळा किंवा एक माळ, षोडशी मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा. तसेच मार्गशीर्ष महिन्यात श्रीयंत्रावर मंगळवार, शुक्रवार, पंचमी, अष्टमी व पौर्णिमा या दिवशी कुंकुमार्चन करावे. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन का करावे? कारण श्रीयंत्रावर एकशे आठ पाकळ्या वर एकशे आठ प्रकारच्या लक्ष्मी विराजमान आहेत. त्यात समृद्धीलक्ष्मी, सौभाग्यलक्ष्मी, संततीलक्ष्मी, आरोग्यलक्ष्मी अशा एकशे आठ प्रकारच्या लक्ष्मी विराजमान आहेत. करंगळी शेजारील बोट व अंगठा यामध्ये कुंकू धरून श्रीयंत्रावर अगदी बारीक बारीक कुंकू अर्पण करावे. खालील मंत्र व स्तोत्र याने श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करता येते. श्रीसूक्त एक किंवा सोळा वेळा, ललिता सहस्त्रनाम स्तोत्र, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा किंवा एक माळ, कमलात्मक मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा, नवार्ण मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा, सिद्धकुंजिका स्तोत्र एक वेळा, श्री लक्ष्मीची एकशे आठ नावे कुंकुमार्चन विधी कुलदेवी मानसन्मान या ग्रंथात आहे. मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी प्राप्तीची सेवा श्रीयंत्रावर कमळगठ्ठ्याची माळ ठेवून खालीलप्रमाणे सेवा रुजू करावी. स्वामी स्तवन व एक माळ श्री स्वामी समर्थ जप, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा, श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा, श्री कुबेर मंत्र एक माळ किंवा अकरा वेळा, श्री सूक्त एक वेळा किंवा सोळा वेळा, श्री व्यंकटेश स्तोत्र एक वेळा. श्रीयंत्राला पांढरी फुले नक्की अर्पण करावीत. श्री स्वामी समर्थ. शुभम भवतु.